आणि बघा, हे किती छान मस्त असं वासरू आहे. पहा कसं मस्त पाहून राहिलं. ये. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही चांदूर बाजार येथे बाजूला 1 किलोमीटर 2 किलोमीटरवर परसोडा इथे आलो आहे आणि इथे मारुती महाराजचं मंदिर मी तुम्हाला दाखवणार आहे. चला, काम चालू आहे. हे आहे मारुती महाराजचं मंदिर. आज इथे पूजा आहे, पालखी वगैरे निघणार आहे. तुम्ही बघा. मारुती महाराजची मूर्ती. दर्शन घेतलं आहे आम्ही आणि दर्शन घेतल्यावर इकडे थोडंसं फिरण्यासाठी आलो आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता, मस्त बोरांचं झाड आहे आणि एवढे सारे इथं बोरं पडले. अतिशय गोड अशी बोर आहे, बघू शकता. या झाडालाही कच्चे कच्चे बोरं आहे, इथे पिकले पडले आहे. आणि आम्ही हा पेरू तोडला, मस्त असा पेरू आहे. पहा, हे पहा पेरू, तुम्हाला मी दाखवतो. झाडाला असे पेरू आहे आणि हे बोरीचं झाड. खेड्यापाड्यातलं वातावरण तुम्ही असं बघू शकता. जांबच आहे, पण इथं बेल आहे, बेल असं वाटते जांबच आहे पहा, पण हे बेल आहे. इथंच घराच्या बाजूलाच एक, म्हणजे मामाच्या घराच्या बाजूलाच एक तुरीचं झाड आहे. हे पहा, शेतातल्या जशा तुरी, वावरातल्या जशा तुरी सोकल्या आता आतापर्यंत त्या उलंगवाडीवर सुद्धा आल्या. आणि ह्या बघा हिरव्याच आहे, म्हणजे खासाठी, भाजी करासाठी. आणि बघा, हे किती छान मस्त असं वासरू आहे. पहा कसं मस्त पाहून राहिलं. ये, पहा कसं पाहिजे. हे झाडाचे जाम घरी ठेवले आणि काल मी गावावरून आणले होते ते जाम आता आम्ही खातो. मस्त पिकलं पिकलं जाम आहे, मस्त पिवळे पिवळे झालेलं आहे, ते आम्ही खातो.